भारत आणि पाकिस्तानमधील तणाव ही काही नवीन गोष्ट नाही. सीमारेषेवरून वारंवार होणारी चकमक, काश्मीर प्रश्न, दहशतवादी कारवायांमुळे हे दोन्ही शेजारी देश कायमच एकमेकांविरोधात उभे राहिलेले असतात. मात्र अलीकडेच घडलेल्या घटनांमुळे या संघर्षामध्ये तिसऱ्या देशाचाही संभाव्य हस्तक्षेप दिसून येतो. तो देश म्हणजे तुर्की. काश्मीरमधील पहलगाममध्ये नुकताच झालेला दहशतवादी हल्ला आणि त्यानंतर वाढलेल्या लष्करी तणावाचं वातावरण यामुळे भारत आणि पाकिस्तान संबंध पुन्हा एकदा आंतरराष्ट्रीय चर्चेचा विषय ठरले आहे. आणि याच पार्श्वभूमीवर तुर्कीच्या लष्कराच्या 6 C-130 Hercules मालवाहू विमानांनी पाकिस्तानमधील कराची विमानतळावर लँड केल्याची माहिती समोर आली आहे. या विमानांद्वारे अत्याधुनिक ड्रोन व लष्करी उपकरणं पाकिस्तानला पुरवण्यात आल्याचा आरोप होत आहे. पण ही माहिती पुढे येताच भारतामध्ये चिंता व्यक्त केली जात असून भारताने यापूर्वी अनेकदा तुर्कीला आंतरराष्ट्रीय स्तरावर साथ दिली आहे. मग ती नैसर्गिक आपत्तीच्या वेळी असो वा व्यापार व पर्यटनाच्या माध्यमातून. त्यामुळे भारताच्या दृष्टिकोनातून तुर्कीचं असं पाकिस्तानच्या बाजूने वळण घेणं खूपच संवेदनशील आणि अस्वस्थ करणारी बाब आहे. तुर्कीचा पाकिस्तानसोबत असलेला धार्मिक, सांस्कृतिक आणि राजकीय संबंध नवीन नाही. दोन्ही देश इस्लामिक सहकार्याच्या पटलावर एकत्र येतात. त्यातच तुर्कीचे अध्यक्ष रेसेप तय्यप एर्दोगान हे काश्मीरबाबत वेळोवेळी पाकिस्तानची भूमिका उचलून धरणारे वक्तव्य करतात. त्यामुळे तुर्कीचा कल नेमका कोणत्या दिशेने आहे हा अंदाज बांधणे कठीण नाही. पण या सर्व प्रकरणावर तुर्कीच्या संरक्षण मंत्रालयाने अधिकृत भूमिका स्पष्ट केली आहे. त्यांच्यानुसार ही सर्व मालवाहू विमानं केवळ इंधन भरण्याच्या उद्देशाने कराचीमध्ये उतरली होती आणि कोणत्याही प्रकारची लष्करी मदत पाकिस्तानला देण्यात आलेली नाही. त्यामुळे भारतात उठवलेला हा संशय आणि आरोप केवळ अफवांच्या आधारे तर नाही ना, हा विचार देखील करण्याजोगा आहे. मात्र अशा परिस्थितीत धूर नसेल तर आग नसते हा सिद्धांतही लागू पडतो. तुर्कीच्या समर्थनावर पाकिस्तानचे नेते उघडपणे भाष्य करत असतील तर भारताने या शक्यतांवर लक्ष देणं गरजेचं आहे. कारण पाकिस्तानला आधीच चीनकडून राजकीय, आर्थिक आणि लष्करी पातळीवर मोठं पाठबळ मिळत आहे. आता तुर्की या समीकरणात सामील झाल्यास भारताला एकाच वेळी दोन दिशांनी धोका संभवतो. खरं तर भारतासाठी ही परिस्थिती अतिशय गुंतागुंतीची आहे. आंतरराष्ट्रीय राजकारणात मित्र आणि शत्रू असे कायमस्वरूपी नसतात, तर स्वार्थ आणि गरजेनुसार संबंध बदलत असतात. त्यामुळे भारताने तुर्कीशी आपल्या संबंधांचं पुनर्मूल्यांकन करणं आवश्यक ठरेल. मुख्य म्हणजे जेव्हा राष्ट्रीय सुरक्षेचा प्रश्न असतो तेव्हा प्रत्येक हालचालीकडे अधिक सतर्कतेने आणि तपशिलाने पाहण्याची गरज असते. अखेरीस या घटनेमागील नेमकं सत्य काय हे येणारा काळच ठरवेल. पण सध्या तरी हे स्पष्ट होतं की भारताला आपल्या सीमा आणि राजनैतिक नात्यांवर लक्ष ठेवून अधिक धोरणात्मक पावले उचलण्याची गरज आहे. तुर्की खरंच पाकिस्तानला मदत करत असेल का, का या केवळ अफवा आहेत? तुमचं मत खालील कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.